Jalna शहरातील बाळासाहेब आंबेडकरांनी वंचित बहुजन आघाडीच्या जिल्हाध्यक्षांना मंचावरच झापले. जिल्हाध्यक्षांचा चेहरा हिरमुसला. एस सी, एस टी आणि ओबीसीच्या आरक्षण बचाव यात्रेनिमित्त वंचित बहुजन आघाडीच्या स्थानिक जिल्हाध्यक्षांनी आयोजित केलेल्या भरसभेत बाळासाहेब आंबेडकर यांनी स्थानिक जिल्हाध्यक्षांना मंचावरच झापल्याने जिल्हाध्यक्षांचा चेहरा हिरमुसलेला बघायला मिळाला. आज Jalna शहरात बाळासाहेब आंबेडकर, रेखाताई ठाकूर यांच्या आरक्षण बचाव यात्रेचा जालन्यात मुक्काम होता. मुक्कामापूर्वी गांधी चमन या ठिकाणी एका छोटेखानी सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्षांनी लांबलचक भाषण केल्याने बाळासाहेब आंबेडकरांनी मंचावरच जिल्हाध्यक्षांना झापले. त्यामुळे कार्यकर्त्यात कुजबूज सुरू होती. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, Jalna.